दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जय गिरनारी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी आपलं सहर्ष स्वागत करतो. राशीचक्रामधली बारावी म्हणजे शेवटची राशी आपली ही मीन राशी आहे. आपल्याला दुसरा गुरु संपून आता तिसरा गुरु सुरू होणार आहे. याची नक्की काय फळं मिळणार, येणारं वर्ष कसं जाणार, काय काय लाभ होणार आणि काय काय तोटे होणार हे आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. यासाठी काय उपासना करायची ही देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर यासारखेच अनेक खूप सारे नवनवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. त्याचप्रमाणे माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, माहिती इतरांना पाठवा, comment करून तुमच्या शंका आम्हाला विचारा. चला तर मग आता माहिती जाणून घेऊया. येत्या एक मेला म्हणजे आजच बुधवारी गुरुबदल होत आहे.
Any ideas?
गुरु हा ग्रह मेष राशीमधून वृषभ राशीमध्ये आलेला आहे. हा गुरु तेरा महिने म्हणजे जवळजवळ वर्षभर या राशीमध्ये राहणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुबदलाला फार महत्त्व आहे. गुरुजींकडे गेल्यावरती सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न कुठला असेल तर गुरुजी मला कुठला गुरु चालू आहे, कितवा गुरु चालू आहे असं बहुतांश वेळा विचारलं जातं. ग्रहमालेमध्ये सर्वात मोठा ग्रह गुरु हा ग्रह आहे. गुरु आपल्याला मान सन्मान, प्रतिष्ठा, नोकरी, व्यवसाय, बढती, बदली, प्रमोशन, संतती, यश, कीर्ती, परदेशगमन, घर, वाहन इत्यादी सौख्य देणारा ठरतो. याचे शुभ अशुभ परिणामसुद्धा आपल्या जीवनामध्ये होतात. गुरुबदल होताच येत्या आठ मेला गुरुग्रहाचा अस्त होणार आहे. आठ मे ते एक जून या काळात गुरुग्रहाचा अस्त असल्याने या काळामध्ये वास्तुशांती, गृहप्रवेश, भूमिपूजन, विवाह, प्राणप्रतिष्ठा यांचे मुहूर्त नाहीत. तसेच मागील गुरुमध्ये राहिलेली कामं पूर्ण करण्यासाठी हा गुरु वक्री देखील होणार आहे. नऊ ऑक्टोंबर ते चार फेब्रुवारी हा चार महिने गुरु वक्री ग्रह होणार आहे तुमच्या राशीला. चला तर मग आता उशीर न करता आपण पुढची माहिती घेऊया. तुमच्या मीन या राशीला दुसरा गुरु संपून तिसरा गुरु असणार आहे. गुरुग्रहाचं वैशिष्ट्य असं आहे की गुरुग्रह ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानाची फळं तो देत नाही, त्या स्थानाचा तो सर्वतोपरी नाश करत असतो. परंतु गुरुग्रह ज्या स्थानावरती दृष्टी टाकतो त्या स्थानाची अत्यंत शुभ फळं तो देत असतो. गुरुग्रहाला तीन दृष्टी असल्याने तो एका वेळी तीन ठिकाणी पाहतो. पहिली दृष्टी पाचव्या, दुसरी दृष्टी सातव्या व तिसरी दृष्टी नवव्या घरावरती तो टाकतो. तुमच्या राशीला तिसरा गुरु आजपासून सुरू होत असल्याने याची दृष्टी सातव्या, नवव्या आणि अकराव्या या लाभस्थानावरती ही दृष्टी असणार आहे. तसेच मीन राशीला साडेसातीचा सुरुवातीचा टप्पा देखील असल्याने साडेसाती तुमच्या राशीला असल्याने या गुरुचा जो बदल होणार आहे त्याची काय शुभ फळं मिळणार हे आपण आता ह्या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. गुरुग्रह हा तुमच्या राशीचा स्वामीग्रह आहे, तुमच्या राशीचा हा मालक आहे. त्यामुळं होणारा परिणाम अभ्यासणं महत्त्वाचं आहे. गुरुग्रह तुमच्या राशीच्या पराक्रम स्थानात असल्याने आपल्याला आपल्या कामामध्ये जरा अधिक काटेकोरपणा लक्ष द्यावं लागणार आहे, जास्त लक्ष द्यावं लागणार आहे. आपल्या कामाचे परिपूर्ण नियोजन करूनच आपल्याला आपले प्रत्येक काम करावे लागणार आहे. काही ठिकाणी योग्य व्यक्तींचा सल्लासुद्धा तुम्हाला घ्यावा लागणार आहे. बऱ्याचदा जेव्हा तिसऱ्या घरात गुरु येतो तेव्हा आपली आत आपला अति आत्मविश्वास आपल्याला आपल्या कामाला चुकीचं ठरवतो. हातात आलेली संधी आणि होणारा लाभ तो वाया घालवतो. तेव्हा तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कितीही माहिती असेल तरी बदलण्या परि बदललेल्या परिस्थितीनुसार योग्य सल्ला घेऊनच कार्य करा, ते काम करा, त्याला योग्य आकार द्या हे विसरू नका. त्याला योग्य आकार द्यायचा आहे हे विसरू नका. प्रत्येक कामातील बारीक सारीक गोष्टींकडे दुर्लक्ष अजिबात करू नका, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होताना तुम्हाला दिसेल. मला सर्व काही येतं, मला सर्व काही समजतं अशा भ्रमात या काळामध्ये अजिबात राहू नका. आपल्या जीवनातील ऐश आराम जरा कमी करा आणि आलेल्या कामाची संधी पूर्ण पदरात पाडून घ्या.
संपूर्ण वर्षभरात आळसाला आपल्यापासून दूर ठेवा, प्राणायाम, मेडिटेशन करा, लवकर उठा. हे सर्व यासाठी सांगत आहे की गुरु ज्या ज्या स्थानामध्ये असतो त्या स्थानाचा तो त्या स्थानाच्या तो अडचणी वाढवतो आणि तो पराक्रम स्थानात असल्याने ही सर्व काळजी आपल्याला आपल्या कामाच्या आणि कार्याच्या संदर्भात या वर्षभरामध्ये घ्यायची आहे. म्हणजेच आपले नुकसान यामुळं होणार नाही. मित्रांनो, या वाईट गोष्टी मुद्दाम मी सांगत आहे, कारण वाईट गोष्टींची माहिती असणं देखील आपल्याला आपल्या जीवनामध्ये गरजेचं आहे. कुंडलीतील गुरुची पहिली पाचवी दृष्टी सातव्या घरावरती असणार आहे. हे स्थान विवाह, पार्टनर, लाईफ पार्टनर, भागीदार यांचं आहे. त्यामुळं विवाह जुळण्यासाठी हा कालावधी अत्यंत शुभ आहे. यात जर शुभदशा असेल तर नक्की शंभर टक्के तुमचा विवाह जमेल. मनासारखा जोडीदार मिळवण्यासाठी हे संपूर्ण वर्ष अत्यंत अनुकूल राहणार आहे. तेव्हा तुमच्या विवाहाच्या तयारीला तुम्हाला लागायचं आहे. एखाद्या प्रवासात, समारंभात, कार्यात आपल्याला विवाहाचा जोडीदार मिळण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. गुरुग्रहाची ही शुभदृष्टी जोडीदाराच्या भाग्योदयासाठी देखील शुभ असणार आहे. त्यामुळं महत्त्वाच्या कामात जोडीदाराचा सल्ला महत्त्वाचा राहणार आहे.
Any ideas?
एकंदरीत पारिवारिक जीवनासाठी, सुखासाठी हा गुरु शुभ फळं देणारा ठरणार आहे. ज्यांच्या कौटुंबिक जीवनामध्ये आधी काही अडचणी निर्माण झाल्या असतील त्या अडचणी आता कमी होणार आहे. कोर्ट कचेरी कुठंतरी थांबताना दिसणार आहे. चांगला मार्ग तुम्हाला या ठिकाणी सापडणार आहे. सातव्या सातवे घर भागीदाराचे देखील आहे, व्यवसायाचे देखील आहे. त्यामुळं व्यवसाय वाढीसाठी देखील हे वर्ष पूर्णपणे शुभकारक राहणार आहे. व्यवसायामध्ये काही अडचणी होत्या तर त्यात काही ना काही मार्ग सापडेल आणि त्यात प्रगती होईल. मीन राशीची जी मंडळी नव्याने व्यवसाय करू इच्छिता, नवीन व्यवसायामध्ये पदार्पण करण्याचे ठरवत असाल तर त्यामध्ये यश मिळवण्यासाठी हे संपूर्ण वर्ष तुम्हाला शुभ ठरणार आहे.
व्यवसाय सुरू करण्यासाठी आधी ज्या काही अडचणी येत होत्या त्या आता कमी होताना दिसतील, अडचणी कमी होतील, नवनवीन मार्ग तुम्हाला सापडेल. व्यवसायामध्ये बदल करायचा असेल तर त्यामध्ये प्रयत्न करा. गुरुग्रह प्रथम आणि कर्मस्थानाचा स्वामी असल्याने आपल्याला कार्याच्या निमित्ताने आपला नावलौकिक वाढणारच आहे. त्याचप्रमाणे हाच कालावधी त्यासाठी उत्तम असणार आहे. म्हणजेच व्यवसायाचे कार्याचे निमित्ताने नावलौकिक नावारूपाला येण्याचा हाच वर्षभराचा कालावधी आहे. समाजातील मान सन्मान, पद प्रतिष्ठा मिळवून देणारा हा काळ शुभ राहणार आहे. तसेच नोकरीबरोबर व्यवसाय करण्याची संधी जर तुम्हाला मिळाली तर त्याचा अवश्य लाभ घ्या. त्या संधीचं सोनं करायला अजिबात विसरू नका, कारण आर्थिक लाभाचं हे वर्ष राहणार आहे. जास्तीचं उत्पन्न, एक्स्ट्रा इन्कम तुम्हाला मिळणार आहे. गुरुग्रहाची सातवी दृष्टी भाग्यस्थानावर असल्याने धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी हा काळ खूपच फायद्याचा ठरणार आहे. आपल्या कामाला, आपल्या कार्याला नशिबाची आणि महत्त्वाचं म्हणजे भाग्याची साथ मिळणार आहे. जी खूप दिवसाची मिळत नव्हती ती साथ आपल्याला आता मिळायला सुरुवात होणार आहे. पितृसंपत्तीचा लाभ होण्याचे योगसुद्धा या वर्षभरामध्ये आहे. महत्त्वाच्या कामात वडील तुम्हाला मदत करतील, ते तुम्हाला योग्य साथ देतील. तसेच पितरांचे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. यासाठी रोज पितरांचं स्मरण करा, त्यांचं दर्शन घ्या, याचा फायदा तुम्हाला होईल. शक्य झाले तर भगवान शिवशंकराची, महादेवाची रोज उपासना करा. महादेवाचा अगदी सोपा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. दूध आणि पाणी याने जेव्हा जमेल तेव्हा महादेवाला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत अभिषेक करा. देवघरामध्ये मेरू श्रीयंत्र स्थापन करून त्याची रोज पूजा करा. या गोष्टी केल्याने तुमच्या जीवनातलं आणि कुंडलीतलं अशुभत्व कमी होईल आणि शुभ गोष्टी तुमच्या जीवनामध्ये वाढतील. ही गुरुग्रहाची शुभदृष्टी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती, यश, उच्च शिक्षणासाठी, परदेश गमनासाठी शुभ परिणाम देणारी ठरणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी परदेशात जाण्याची इच्छा आहे त्यांची इच्छा या वर्षभरामध्ये कुठंतरी पूर्ण होताना दिसेल. तेव्हा तुमचं कार्य व्यवस्थित करा, योग्य असं नियोजन करा, परिश्रम करायची तयारी ठेवा, कारण भाग्य कधी साथ देत देतं तर आपल्याला तर कारण भाग्य कधी साथ देतं तर आपल्याला आपले प्रामाणिक मेहनत करून, कष्ट करून, चांगला अभ्यास करू तेव्हाच आपल्याला आपलं भाग्य साथ देतं, बरोबर की नाही? म्हणूनच नोकरीसाठी आधुनिक शिक्षणाची जोड द्या. आपल्या कामाच्या संदर्भात आपले नॉलेज अपग्रेड करा. जसा मोबाईल फोन लगेच नवीन व्हर्जन आलं का अपग्रेड करता, तसं त्यासारखंच आपल्या जीवनामधल्या जुन्या गोष्टी काढून टाका, त्याला नॉलेजची साथ द्या. योग्य नवीन तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञान आपल्या जीवनामध्ये आणा. नवनवीन गोष्टी आत्मसात करा, नवनवीन गोष्टी शिका, कामामध्ये बदल करा. गुरुग्रहाची शुभदृष्टी, नववी दृष्टी ही लाभस्थानावर पडलं पडत असल्याने आपल्या प्रामाणिक प्रयत्नांना, कष्टांना लाभाची साथ या वर्षभरामध्ये मिळणार आहे. कामातून निश्चितच कुठंतरी लाभ तुम्हाला होणार आहे. यासाठी तुमच्यासोबत असलेल्या मित्रपरिवाराकडून योग्य तो सल्ला घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या. मोठ्या भावाची, बहिणीची मदत देखील तुम्हाला या वर्षभरामध्ये मिळणार आहे. ज्यांना तुम्हाला कठीण ज्यांनी तुम्हाला कठीण कामामध्ये आणि कठीण काळामध्ये मदत केलेली आहे त्यांना अजिबात विसरू नका, कारण सध्या तुम्हाला साडेसाती देखील सुरू आहे. शनिग्रह तुमच्या प्रत्येक गोष्टींची नोंद ठेवत असतो, म्हणून खरे वागा, सत्याने वागा, कोणाला फसवू नका, प्रामाणिक राहा. कोणी तुमच्यावर केलेले उपकार अजिबात विसरू नका. जुनी अडलेली पैशाची कामे आता होताना दिसेल. जुनी उधारी, रखडलेले पैसे, जुने येणे, उसनवारी दिलेले पैसे याची वसुली करण्यासाठी हा कालावधी चांगला राहणार आहे. यावर्षी खूप कष्ट करा, खूप प्रयत्न वाढवा, याचा फायदा तुम्हाला होणार आहे. धनप्राप्ती तुम्हाला होणार आहे. जी मंडळी शिक्षक आहे, ज्योतिषी, सल्लागार, टॅक्सची कामं करणारी मंडळी आहे, वकील आहे, धार्मिक ट्रस्ट चालवणारी मंडळी आहे, क्लास घेणारी मंडळी आहे, कला शिक्षक मंडळी आहे, या सर्वांना देखील हे वर्ष चांगलं जाणार आहे. तर मंडळी, ही होती तुमच्या राशीची, मीन राशीची आज होणाऱ्या गुरुग्रह बदलाची संपूर्ण माहिती. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही माहिती नक्की आम्हाला comment करून सांगा. तुमच्या केलेल्या कमेंटमुळे आम्हाला प्रेरणा मिळते, तुमच्या लाईकमुळे आम्हाला निश्चित आनंद होतो. तर तुम्ही विसरू नका आणि आम्हाला नक्की comment करा. मी ज्योतिष भास्कर डॉक्टर भूषण संजय रत्नाकर गुरुजी तुम्हाला ही माहिती देत होतो. धन्यवाद.